केंद्रीय निवडणूक आयोगाकडून 8,889 कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. त्यापैकी महाराष्ट्रातून 685.81 कोटी म्हणजे 685 कोटी 81 लाख रुपयांची मालमत्ता जप्त झाली आहे. 75 कोटी 49 लाख रुपयांची रोख रक्कम आणि 49 कोटींची दारू यामध्ये जप्त झाली आहे. तर 265.51 कोटींचे ड्रग्ज देखील जप्त झालेत. 188.18 कोटींचे मौल्यवान दागिनेही जप्त झाले. तर तपशीलवार बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून जप्त झालेल्या या सगळ्या मालमत्तेचे तपशील. 8,889.74 कोटींची एकूण मालमत्ता, संपूर्ण देशातला हा आकडा आहे. ड्रग्ज, मद्य, मौल्यवान धातू, मोफत वस्तू, रोख रक्कम या सगळ्यांचा यामध्ये समावेश आहे. 3,958 कोटींचे ड्रग्ज जप्त झालेले आहेत आणि हे प्रमाण एकूण जप्तीच्या 45% आहे. त्यापैकी महाराष्ट्रातून जप्त झालेली रक्कम आहे 685 कोटी 81 लाख रुपये. महाराष्ट्रातनं जप्त झालेली दारू 49.17 कोटी रुपयांची आहे. तर ड्रग्ज बघा किती जप्त झालेत महाराष्ट्रातून, तब्बल 265.51 कोटी एवढ्या रकमेचे. 188.18 कोटींचे दागिने आणि 107.46 कोटींच्या इतर वस्तू ज्या वाटपासाठी वगैरे आणल्या जातात त्या जप्त करण्यात आल्या. तर राजस्थानमधून 1133.82 कोटी रुपयांची रक्कम जप्त झाली आहे.